Kalyan पश्चिममधील योगीधाम परिसरातील ही जी अजमेर हाईट्स आहे, याच सोसायटीमधील हा जो राड्याचा व्हिडिओ होता हा काय काल सकाळच्या सुमारास व्हायरल झाला. त्यानंतर संपूर्ण Kalyan शहरात एकच खळबळ उडाली. आपण जर या ठिकाणी पाहू शकता, याच ठिकाणी हा जो अभिलेश गुप्ता अभिलेश अभि अखिलेश शुक्ला आहे हा इसम राहतो. त्यांच्या बाजूला काळकविटे म्हणून एक कुटुंब राहतं. अखिलेश शु शुक्ला यांनी काल का परवा संध्याकाळच्या सुमारास आपल्या घराबाहेर धूप लावला होता. या धुपाचा धूर आजूबाजूच्या घरात जात असल्याने त्यांनी त्यांना हा धूप बंद करण्याची विनंती केली. त्यावरून या शुक्लांनी प या ठिकाणी प्रचंड वाद घातला आणि या शुक्लांनी काही गावगुंड बोलवून शेजाऱ्यांना शेजाऱ्यांना चक्क लोखंडी रॉडने मारहाण केली. ही संपूर्ण जी घटना आहे सगळी एका मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली व हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. या घटनेचे पडसाद सगळे सर्वत्र सध्या उमटताना दिसत आहेत. एकंदरीतच एका मराठी कुटुंबावर या परप्रांतीय कुटुंबाने गावगुंड बोलवून मारहाण केल्याने आपण या ठिकाणी पाहू शकता की संपूर्ण सोसायटी तसंच आजूबाजूच्या परिसरात एकंदरीतच दहशतीचं वातावरण पसरलं आहे. आपल्यासोबत त्या महिला देखील आहेत. ताई, काय सांगाल, नेमकं काय घडलं होतं आणि या घटनेनंतर एक
तिने इथं धूप लावलेला इथे. मग आम्ही दरवाजा खोलला. मग आम्ही पण कधीतरी अगरबत्ती लाव आम्ही असं करतो आणि आतमध्ये मी लावतो आहे. मग त्या दिवशी त्यांनी धूप लावला तर भरपूर धूर झाला इथे आणि हवा इकडून आली ना अशी, ते घरात घुसला सगळा धूर. तर मी काय म्हटलं, एवढा धूर लावू नको. आणि माझं नातू आहे, तो लहान आहे आणि त्याला पण सर्दी खोकल्याचा त्रास आहे आणि मला पण ते थायरॉईडचा त्रास, ते त्याच्यामुळं घशाला माझ्या पण त्रास व्हायला लागला आणि तुम्ही काय लावू नका म्हटलं मी तिला. तर म्हटल्यानंतर ती दोघं ती भांडायला आली माझ्याशी.
भांडायला आली आणि मग नंतर तो पण आला. माझ्या सुनेन पण बोलली की तुम्ही इथं लावू नका आणि आमच्या घरात सगळा धूर येतो आहे असं बोलली. मग बोलल्यानंतर ते काय झालं माहिती आहे, मग ते त्यांनी काय, हां सांगते ना.
त्यांनी काही गुंड बोलवले होते बाहेरून?
मग आमचं सगळं ते मिटलं ते. मग ते आले मराठी लोकांवरून तो बोलला असा. मग बोलल्यानंतर मग ते मराठी लोकं ऐकून ते आले. मग आल्यानंतर तेच हे तुम्ही मच्छी मटण खाताय, इथं डब्बा रखताय तुम लोक, असं बोलायला लागले ते.
काय बोलले होते नेमकं ते?
इथं ब डब्बा ठेवताय आणि आम्हाला वास येतो आहे असं तसं म्हणायला लागले मला. मग म्हटल्यानंतर त्याच्यावरून आमचा वाद झाला. मग वाद झाल्यानंतर मी मग ती आली असं बोलल्यानंतर, मराठी लोकं असे खातात म्हटल्यावर मग ती दोघं आली. मग आल्यानंतर त्यांचं आणि त्यांचं परत चालू झाला. मग चालू झाल्यानंतर मग आम्ही पण असं बोललो, असं बोलू नका म्हणून. मग असं ब म्हटल्यानंतर मग आमचं मिटलं सगळं. ती त्यांच्या घरात गेली, आम्ही आमच्या घरात, ते त्यांच्या घरात गेले. आणि नंतर त्यांनी थोड्या वेळानं काय झालं, त्यांनी दहा बारा गुंड बोलवले, ते घरात बसवलं त्यांना. आणि घरात बसवून त्यांनी काय केलं, त्यांच्या घरी गेला. दोघं नवरा बायको घरी गेले त्यांच्या. मग त्यांच्या घरी गेल्यानंतर दरवाजा त्यांनी खोलला, कोण आले काय माहीत बघूया म्हणून. मग ती गेल्यानंतर काय झालं म्हणून विचारले नाही त्याने. मग विचारल्यानंतर लगेच ती लोकं बाहेर पडली आणि त्याला मारायला लागले.
नंतर काही गावगुंड देखील आले होते का?
गावगुंड नाही, तीच गुंड म्हणजे असं माणसं बोलवली होती तीच होती.
त्यांनी माणसं बोलवली होती बाहेरून. या या माणसाचं नेहमीच असं इथे सुरू असल्याचं देखील काल आरोप केला आहे. आजूबाजूला आपण बघितलं तर बॅनर लावलेत, निषेध नोंदवला आहे. काय मागणी आहे आता तुमची?
आमची मागणी काय, त्याला हे झालं पाहिजे, पोलिसांनी त्यांना अरेस्ट केलं पाहिजे. आणि पोलिसांना आम्ही आमचं काही हेच केलं नाही ना, तिथं घेतलंच नाही नोंद करून, आम्हाला पाठवलं घरी असेच.
एकंदरीतच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या संपूर्ण परिसरात या अमराठी विरुद्ध मराठी कुटुंबामध्ये झालेल्या वादानंतर एकच तणावाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. हा जो शुक्ला आहे यांनी मराठी माणसांबद्दल काही अपशब्द काढले, काही वक्तव्य केली, त्यानंतर हा वाद झाला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता पोलिसांची भूमिका देखील या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. काल गुन्हा दाखल झाला आहे, मात्र अद्यापही या शुक्लाला अटक करण्यात आली नाही आहे. सध्या पोलीस या देशमुख कुटुंबाच्या घरी आहेत, ते सध्या तिच्या ठिकाणी पंचनामा सुरू सुरू आहे आणि नागरिकांची देखील या शुक्लाला अटक करण्याची मागणी आता जोर धरू लागली. Abhijit Deshmukh, Saam T V, Kalyan.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.